तर Kalyan-Dombivali बिल्डिंग तोडक कारवाई प्रकरणी खोट्या कागदपत्रांमुळे नागरिकांना मनस्ताप होतोय. दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होणारच आहे. महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी नागरिकांना तसं आश्वासन दिलंय. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रेंनी आयुक्तांची भेट सुद्धा घेतली आहे. मात्र आयुक्तांनी ज्यांची खोटी कागदपत्र आहेत त्यांच्यावर कारवाई होणार असं स्पष्टपणे सांगितलंय. कल्याण डोंबिवली येथील तोडक कारवाई प्रकरणी आयुक्तांनी हे निर्देश दिलेत.
सेवन इमारती अशा आहेत जिथे रहिवास आहे आणि जिथे कोर्टाने आदेशित केलंय की ते पण डिमॉलिश करायचं. तर त्या अनुषंगाने रितसर कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आपली प्रोसिजर सुरू झालेली आहे. इन the mean time काही लोक इंटरिम रिलीफसाठी हायकोर्टात गेले होते, त्यांना काही कालावधीसाठी इंटरिम रिलीफ सुद्धा कोर्टाने दिला होता. त्या लोकांची आता परत एक मागणी आहे की ते सुप्रीम कोर्टला जात आहेत. तर या लीगल अवस्थामध्ये जे काही पर्याय ज्या माणसांकडे उपलब्ध आहे त्यांनी त्यांचे चॉईसने तिकडे जावं. त्यांना सगळ्या प्रकारची फ्रीडम्स असतात, त्याच्यामध्ये आमच्याकडनं काही रोल नसणार आहे.
आज आपल्याला दिसतंय की या पासष्ट इमारतींवरती कारवाई होते. फॉर्जरी डॉक्युमेंटची फोर ट्वेंटीची एक एफ आय आर दोन हजार वीसला झालेली आहे. त्याच्यानंतर दोन हजार बावीसला एक एफ आय आर झाली. सेम फॉर्जरी, महापालिकेचे खोटे दस्तावेज बनवून बँकांकडनं लोन घेतल्याची ही केस होती. माजी आयुक्तांना भेटल्यानंतर हीच पहिली विनंती होती की हे जे डॉक्युमेंट्स बनवणारे, हे जे गँग्स आहेत, हे जे मोठं रॅकेट आहे, याचा कुठेतरी खुलासा झाला पाहिजे.